मायबापो, भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना ज्ञान सांगत असताना देवता 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवता सांगितलेले आहेत. त्यांचे 9 थवे सांगितलेले आहेत. कर्मभूमी, अष्टदेवनी, अंतराळ, स्वर्ग, सत्यकाय, सुकुंठ, क्षीराब्धी, अष्टभैरव, विश्वरूप आणि चैतन्य. कर्मभूमीच्या देवता 13 कोटी, अष्टदेवनी 13 कोटी, अंतराळ 13 कोटी, स्वर्गाचे 33 कोटी, सत्यकाय सुकुंठ 9 कोटी, क्षीराब्दी 1.25 लक्ष, अष्टभैरव 8, विश्वरूप 1 आणि चैतन्य 1, अशा 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवता सांगितलेले आहेत. आणि याचा पुरावा आपल्याला वेदात देखील सापडतो. वेद म्हणतात की कर्मयोनी देवयोनी रंतरारम सुरालयम सत्य कैलास कुंठे क्षीराब्दी भैरवस्तथा विश्वरूपम ते चैतन्य मेतन माया स्वरूपम, असं वेदानं बी म्हणलेलं आहे. आणि वेदानं ह्या 4 देवतांच्या मुक्ती सांगितलेल्या आहेत. वेदात बी सांगितल्या आहेत, भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांनी देखील ह्या चार देवतेच्या मुक्त्याबद्दल मुक्त्याचं ज्ञान आपल्याला सांगितलं. त्यांनी 4 मुक्त्या आहेत देवतांच्या. कोणत्या कोणत्या आहेत त्या? सालोक्य, सामिप्य, सारूप्य आणि सायुज्य. सालोक्य म्हणजे ह्या 4 मुक्त्या आहेत. मुख्य देवतांच्या परिवाराच्या प्राप्तीला, त्यांना परिवार बी असतो देवत्यांना. तर क्षीराब्दी देवतेला 1.25 लक्ष परिवार आहे. स्वर्गाच्या देवतेला 33 कोटीपैकी 3 देवता मुख्य येतात, बाकीचा परिवार आहे. त्या परिवाराच्या मुक्ती जर भेटली, त्या मुख्य देवताच्या परिवाराच्या मुक्तीला प्राप्तीला सालोक्य म्हणतात आणि प्रधानाच्या प्राप्तीला सामिप्य म्हणतात आणि पत्नीच्या प्राप्तीला सारूप्य म्हणतात आणि मुख्य देवतेच्या प्राप्तीला सायुज्य मुक्ती म्हणतात. म्हणून संत ज्ञानेश्वर माऊली देखील आपल्याला त्यांच्या शास्त्रात ते हे करताना, ते आपल्याला उपदेश देताना, भक्तजनांना उपदेश देताना म्हणतात की मुक्ती सायुज्यता वरा. म्हणजे सायुज्यता म्हणजे प्रमुख देवतेची मुक्ती आहे ती, त्यामुळं ते म्हणतात की मुक्ती सायुज्यता वरा असं गीतेमध्ये म्हणजे असं शास्त्रामध्ये देवतेचं वर्णन आलेलं आहे. परंतु सर्वसाधारण लोकांना फक्त देवता स्वर्गाच्याच माहिती आहेत, 33 कोटी देवताची मात्र प्रचलित आहेत त्या बाकी. आणि सत्यकाय असो कोणत्या ठीच्या त्या ब्रह्मा विष्णू महादेव ह्या तिन्ही तीन प्रचलित आहेत. बाकी कधी कधी विषय काढतात, अष्टभैरवाचा विषय काढतात, माया बी माहीत आहे लोकांना. असे ह्या प्रकारे देवतेचं वर्णन वेदात पुराणात आलेलं आहे आणि भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना बी सांगितलेलं आहे आणि संत ज्ञानेश्वरांनी ओझरता उल्लेख त्यांच्या मुक्तीचा केलेला आहे. ते म्हणतात की मुक्ती सायुज्यता वरा. तर अशा प्रकारे हे देवतेचं वर्णन आहे. पण त्या देवतेच्या भक्तीनं आपल्याला मुक्ती भेटत नाही असं संत तुकाराम म्हणतात की काय ते म्हणतात की नको करू जीवा देवतेची भक्ती, तेथे मोक्ष प्राप्ती नाही. नाही त्या देवतेच्या प्राप्ती त्याच्या देवतेच्या भक्ती केल्यानं आपल्याला मुक्ती मिळत नाही. आणि संत तुकाराम देखील म्हणतात की आपुला तो एक देव करून घ्यावा, येणे येऊन जीवा सुख नाही. येरती मायके, एक बाकीचे ज्या देवता आहेत, येरती मायकी दुःखाची जननी, नाही आधी अंताना अवसानू, हां असं म्हणतात. आणि एका ठिकाणी संत तुकाराम म्हणतात की अनेकाची स्तुती आम्हा ब्रह्महत्या एका वाचून त्या पांडुरंगा. म्हणजे एक भक्ती इथं त्यांनी सांगितलेली आहे. तर त्याप्रमाणे आपण गीतेचे ज्ञानी आहोत, गीतेचे आपण अभ्यासक आहोत, तर आपण श्रीकृष्ण महाराजाचीच भक्ती करायला पाहिजे. त्यांना सांगितले की सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज आमतो सर्व पापेभ्यो मोक्ष इच्छामी मासूच. तुम्ही माझी एकट्याची भक्ती करा, मग मी तुमच्या सर्व पापाचा आमतम सर्व पापे सर्व पापाचा नाश करतो आणि तुम्हाला मोक्ष देतो. माय बापू, परमेश्वराचा मोक्ष पाहिजे असेल तर श्रीकृष्ण महाराज पूर्ण अवतार आहेत, त्यांची भक्ती करा आणि मोक्ष मिळवून घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला हा गीताचा चॅनल आहे, तर गीतेचं आपण नेहमी सांगत असतो, गीताचं सांगतो, इतर संताचं बद्दल बी आपण बोलतो. तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, अशी विनंती करतो आणि थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.